Here. आज आपण जे बोलणार आहोत ते आता आहे पण आता नाही यावर, ते आहे डॉक्टर बाळ फोंडके यांच्या पुण्यनगरीमधल्या लेखावर आधारित आता आहे पण आता नाही, Jali Sthali या सदराखाली त्यांचा लेख आलेला होता, तर त्याच्यावर आधारित आहे. आपण म्हणतो की आत्ता मी बघितलेलं आहे, आम्ही अमुक अमुक वेळेला बघतोय, हे मी बघितलेलं आहे ही गोष्ट, पण ते खरंच असतं? आता कोर्टात साक्ष दिली जाते की अगदी तिकडे पोलिसांनी सांगितलेलं असतं की मी तिकडे पार्टीवर होतो आणि तिकडे अगदी समोरच्या फुटपाथवर तो माणूस त्याच्या घरात शिरला तेव्हा ते बरोबर 9:42 झालेली होती आणि माझ्या हातात क्रोनोमीटरचं घड्याळ होतं. आता ह्याच्यात आणि अगदी उजेडात बघितलेलं होतं घड्याळसुद्धा आणि तो माणूस देखील आतमध्ये शिरताना त्यावेळेला तो माणूस तेव्हा शिरलेला होता आतमध्ये आणि मी ते घडलेलं सगळं बघितलेलं आहे. त्या पोलीस जे होते त्यांचे डोळे देखील उत्तम स्थितीत होते. मग ही साक्ष खरी धरायची की नाही? आरोपीच्या वकिलांनी मात्र तिकडे आक्षेप घेतलेला होता आणि तो घेऊ शकतात का? त्याला काही अर्थ आहे का? हो आहे. कारण त्यांनी असं सांगितलं की आपण जर सूर्य बघतो तेव्हा आपण सूर्य तेव्हाचाच बघतो, त्या क्षणाचाच बघतो का? नाही. सूर्यकिरण आपल्यापर्यंत पोचायला 8 मिनिटं लागतात. म्हणजे आपण जेव्हा बघतोय असं सांगतो तेव्हा 8 मिनिटापूर्वीचा आपण तो सूर्य बघितलेला असतो, भूतकाळ आपण बघत असतो, डोळे चांगले असले तरी. मग आपण आता त्याच्यात काय धरायचं? म्हणजे आता एका सेकंदाला अगदी 3 लाख किलोमीटर अंतर इतक्या वेगाने जर का तो येतोय तर देखील ती वेळ आपण धरू शकत नाही. कारण जसं आपण नदीचं पाणी म्हणतो ते वाहत असतं, तसंच काल हा पुढे पुढे सरकत असतो. आणि मग ती साक्ष खरी कशी मानायची? आता समोरचे वकील पण बोलणारच ना की अहो पण ते फुटपाथ तिकडे तुम्ही सूर्याचं किरण ठीक आहे हो, 8 मिनिटं लागतील, पण इकडे काय समोरच्या फुटपाथवर उभे होते ते, प्रकाशाचा किरणसुद्धा पोचायला अवघा निमिष मात्र सुद्धा लागणार नाही तिकडे, मग काय तुम्ही चुकीचं धरताय? तर आता ह्याच्यावर मग काय सांगतील वकील? तर आता त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आपला मेंदू जे आपल्याला दाखवतो तर प्रत्यक्ष घटनेला 15 सेकंद उलटून गेल्यावरचं ते प्रक्षेपण असतं. म्हणजेच आपल्याला ती घटना घडून गेल्यानंतर 15 सेकंदांनी त्याचं आकलन होतं. त्या काळात मेंदू काय करतो, त्या घटनेकडून मिळालेल्या संवेदनेवर काही प्रक्रिया करतो.
आणि ती संपादन करतो आणि मगच पाहणाऱ्याला त्या क्षणीचं दृश्य दिसतं. याचा अर्थ दिसतं म्हणजे काय? ते भासवतो. जेव्हा मी या क्षणी बघतोय म्हणून आपण ग्वाही देतो, ते देऊ शकत नाही, कारण वैज्ञानिक त्याला इल्युजन म्हणतात, आभास. आणि म्हणूनच 15 सेकंदाचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, कारण ती साक्ष न्यायालयात आहे. एखाद्याला शिक्षा मिळणार की नाही हे त्याच्यावर ठरू शकत असेल तर ते 15 सेकंदसुद्धा बघणं गरजेचं आहे. त्यामुळे I witness ही जर का एकच साक्ष तिकडे अवेलेबल असेल तर ती ग्राह्य धरता येणार नाही. त्यामुळे आत्ता आहे पण आत्ता नाही असे होऊ शकतं. धन्यवाद.